नमस्ते, माझं नाव श्रुतिका पवार. मी आता Madhavbaug क्लिनिकमधून बोलत आहे. ॲक्च्युली माझ्या वडिलांची म्हणजेच संदीप पवार यांची ट्रीटमेंट काही महिन्यापूर्वी इथे आम्ही चालू केली होती. तर एक मिनिट मी त्याचं बॅकग्राऊंड सांगते की सुरुवात कशी झाली. तर ॲक्च्युली त्यांना अचानकच कसं तरी होत असल्यामुळं आम्ही Kolhapur मधील एका हार्ट स्पेशालिस्टकडे गेलो आणि त्यांना दाखवलं असता त्यांनी अँजिओग्राफीचा सल्ला दिला आणि तात्काळ अँजिओग्राफीमध्ये कळालं की 3 ठराविक ब्लॉकेज आहेत, एक 2 काहीतरी 100% आणि एक 60-80% असं आलं. तर अशा पेशंटचं शक्यतो त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार एकतर लगेच बायपास करावं लागतं किंवा अँजिओप्लास्टी तत्काळ करावी लागते. पण इको टेस्टमध्ये हे सुद्धा त्यावेळी कळालं की त्यांचं पंपिंग लेवल जे आहे ते 25% होतं, जे की ऑपरेशन किंवा सर्जरीच्या दृष्टीने खूप कमी असतं आणि अशा वेळेमध्ये डॉक्टर अँजिओप्लास्टीची किंवा बायपासची अजिबात आपल्यावर जबाबदारी घेऊ शकत नाहीत. तर आमची फॅमिलीसुद्धा ह्यासाठी तयार नव्हती की आम्ही त्या संकटामध्ये पेशंटला घालू. तर आम्ही शेवटी घरी घेऊन आलो पेशंटला त्यानंतर, आणि बाकीचे उपचार चालू तर होतेच. आणि त्यानंतर आम्ही ठराविक ॲलोपॅथी डॉक्टरांचासुद्धा त्या बाबतीत सल्ला घेतला. पण त्या 3-4 डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारसुद्धा असंच होतं की पंपिंग लेवल खूप कमी आहे आणि अँजिओप्लास्टी करूच शकत नाही, बायपास तर खूप लांबची गोष्ट. तर त्यांचं म्हणणं असं होतं की आता घरी पेशंटना न्या आणि घरच्या घरी उपचार करा, जितके दिवस जे होईल ते होईल. पण तरीही आम्हाला असं वाटत होतं कुठं तर नाही, आमचा पेशंट वाचलाच पाहिजे. मग आम्हाला Madhavbaugचं ऐकून माहीत होतं की पथ्य किंवा आयुर्वेदिक ट्रीटमेंटनी किंवा पंचकर्म अशा गोष्टींनी सुद्धा पेशंट इम्प्रूव्ह होऊ शकतो. मग आम्ही आमच्या इथंच क्रशर चौकमध्ये डॉक्टर स्मिता पाटील यांचं Madhavbaugचं क्लिनिक आहे, तिथं पहिल्यांदा भेटायला आलो आणि मॅडमांनी सगळी हिस्ट्री जाणून घेतली आणि सगळ्या फाईल्स दाखवल्या, जी काही 13-14 प्रकारची औषधं ॲलोपॅथी चालू होती ते दाखवलं. मग त्यांनी एकच सांगितलं की तुम्ही श्रद्धा सबुरी ठेवणार असाल आणि पथ्य जर पाळण्याची तयारी असेल तर तुम्ही नक्कीच इथं ट्रीटमेंट चालू करू शकता. तर आम्ही ती तयारी दाखवली आणि त्यांनी व्यवस्थित मला वाटते 21 पंचकर्मांचा एक सेट दिला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी बरीच आयुर्वेदिक औषधं दिली होती आणि त्याबरोबर ॲलोपॅथिक गोळ्यांचा डोससुद्धा हा चालूच होता, कारण त्यामध्ये ठराविक गोळ्या अशा असतात की ज्या आपण स्किप नाही करू शकत. तर ह्या सगळ्या मिलाफानी जवळपास आत्ता मला वाटतं त्याचा वर्ष होत आलं आहे आणि आमच्या पप्पांचं पंपिंग लेवल हे आत्ता 40% आलं आहे. तर ह्याचं एक मिनिटच मी फक्त सांगते की कसं झालं. तर Madhavbaugमध्ये ट्रीटमेंट चालू केल्यापासून 10 ते 15 दिवसात फक्त 10 ते 15 दिवसात त्यांचा EF हा 25पासून 35% गेला. आणि इथल्या डॉक्टरांनीसुद्धा आश्चर्य केलं की हे म्हणजे ॲक्च्युली हे आश्चर्य करण्यासारखी गोष्ट नक्कीच नाही आहे, कारण त्यांनी म्हटलेलंच की आम्ही जे सांगणार ते तुम्ही अगदी तंतोतंत पाळलं तर हे नक्कीच होऊ शकते. आणि आमच्या घरातल्यांनी असं वातावरण निर्मिती केली आणि पूर्ण Madhavbaugची सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत व्यवस्थित ट्रीटमेंट आणि औषधं चालू होती. बरोबर त्यांचे 21 पंचकर्मांचे सेट पण होते आणि पूर्ण त्यांची जी शुगर लेवल होती ती पण रिव्हर्स झाली आणि ती रिव्हर्स झाल्यामुळं बाकीच्या गोष्टी पण ठीक व्हायला लागल्या. जसं की पंपिंग लेवल मी म्हटलं 25%चा 40% आला विदाऊट एनी अँजिओप्लास्टी. म्हणजे आपण असं म्हणतोय ना की अँजिओप्लास्टी झाल्यानंतर एक मार्ग रिकामा होऊन रक्तपुरवठा व्यवस्थित होतोय, तर ते न करता त्यांचा 40% EF आला. आणि हे माझ्यासाठी पण खूप म्हणजे आश्चर्य होतं आणि खूप छान वाटलं घरातल्यांना. तर आजचा 7वा 8वा महिना आहे मी इथं आता आले आणि हा मला असं वाटलं की हा अनुभव नक्कीच सर्वांना शेअर करायला पाहिजे. ज्यांना असं सांगितलं जातं हॉस्पिटलमध्ये की आता काहीच उपयोग होऊ शकत नाही, त्यांनी नक्कीच Madhavbaugमध्ये यावं. किंवा जे चांगलेसुद्धा आहेत पण आता काहीतरी छोट्या छोट्या तक्रारी असतात त्यांनीसुद्धा नक्की इथं यावं, म्हणजे पुढच्या लेवलपर्यंत आपल्याला बायपास किंवा अँजिओप्लास्टी करावी लागणार नाही. त्यामुळं अतिशय उत्तम Madhavbaugमध्ये स्मिता पाटील मॅडमांचा आणि बाकीच्या जे पंचकर्म करणारे जे सहकारी असतील किंवा इथला सगळा स्टाफ असेल आणि तो खूप समजूतदार आणि खूप छान वातावरण आहे इथं क्रशर चौकचं. मला अतिशय आनंद झाला की माझ्या वडिलांची ट्रीटमेंट इथं अतिशय छान झालेली आहे.